आरक्षण आमच्या हक्काचं, धर्मवीर संभाजी महाराज की जय. मनोज जरांगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज अत्यंत आनंद होत आहे का आपल्या सर्व मराठा बांधवांना आरक्षण होतं तर ते आपल्याला माहीत नव्हतं. आज आपल्याला आरक्षण मिळालंय आणि त्याबद्दल सर्व मराठा बांधवांनी व इतरही सपोर्ट करणाऱ्या सर्व बांधवांनी फटाके वाजवून आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला आणि यापुढे आमचेही मुलं हे शिक्षण घेतील, शिक्षण घेऊन पुढे जातील आणि त्यांनाही नोकरी किंवा रोजगार मिळेल आणि रोजगार मिळेल. आणि इथून पुढं आपण बघतोय का प्रत्येक गावागावामध्ये मराठ्यांचे मुलं बिनलग्नाचे आहे, तर त्यांना रोजगार उपलब्ध झाल्यानंतर त्यांचे लग्न होतील. ही मेन अडचण मराठा आरक्षणाची जी होती ती आज मिटलेली आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी न भूतो न भविष्यती असं कार्य करून दाखवलेलं आहे. मराठा समाज त्यांचं कायम ऋणी राहील. जय महाराष्ट्र.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर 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 हर. या ठिकाणी देवठाण गावामध्ये मराठा आरक्षणाचा उत्सव साजरा करण्यासाठी सकल मराठा समाज बांधव आणि ज्या सर्व समाज बांधवांनी साथ दिली असे इतर सर्व समाजातील जाती बांधव या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज हा आरक्षणासाठी लढाई करत होता. 1985 पासून अण्णासाहेब पाटलांपासून हा लढा चालू होता. गेल्या 30-35 वर्षात अनेक आंदोलनं झाले, अनेक मूक मोर्चे झाले, परंतु आरक्षण काही मिळत नव्हतं. गेल्या 6 महिन्यापूर्वी अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे दादा पाटील यांनी उपोषण चालू केलं आणि मराठा आरक्षणाचा एल्गार सुरू केला आणि 17 दिवस त्यांनी उपोषण केलं, अन्नत्याग केला. त्यानंतर पुन्हा 9 दिवस अन्नत्याग केला आणि त्यानंतर सरकारला अनेक वेळा मुदतवाढ दिली, परंतु सरकार काही निर्णय घेत नव्हता आणि करोडो मराठा बांधव घेऊन मनोज जरांगे पाटील मुंबईकडे गेले, मुंबईकडे कूच केली आणि अखेर शासनाला झुकावं लागलं आणि मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळालं आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची जी मागणी होती की मराठा समाजात ज्या 57 लाख नोंदी सापडल्या त्यांना आरक्षण कुणबीमधून मिळालेलं आहे आणि त्यांच्याबरोबर जे सगळे सोयरे आहे, त्यांचे बांधव आहे, त्यांना हे आरक्षण मिळालं आहे. म्हणजे जवळपास 57 गुणिले 4-5 पट केलं तर 2.5-3 कोटी मराठा समाज बांधव यांना या आरक्षणाचा फायदा होणार आहे. या ठिकाणी मी मनोज जरांगे पाटील यांचे खूप आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.